जळगाव जामोद तालुक्यातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवत शैक्षणिक कार्यात विविध प्रकारचे नावलौकिक मिळविणारी ISO मानांकन प्राप्त जिल्हा परिषद मराठी केंद्रीय प्राथमिक शाळा वडशिंगी ही शाळा असून या शाळेला नुकताच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात तालुक्यातून तृतीय पुरस्कार जाहीर झाला आहे. 1 जानेवारी ते 15 फेब्रुवारीपर्यंत 45 दिवस राबवण्यात आलेल्या या अभियानात वडशिंगी शाळेने कार्यतत्परतेने सहभाग घेत सर्व प्रकारचे उपक्रम राबवले आणि तालुक्यातून तृतीय क्रमांक पटकावला आहे. सन्मानपत्र, ट्रॉफी आणि 1 लाख रुपये असे या पुरस्काराचे स्वरूप असून सदर पुरस्काराचे वितरण बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड, आमदार धीरज लिंगाडे, सौ श्वेताताई महाले, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, प्राथमिक शिक्षणाधिकारी बाळासाहेब खरात, माध्यमिक शिक्षण अधिकारी अकाळ ठग मॅडम यांच्या उपस्थितीत करण्यात आले आहे.